Divya Bharat B S M news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
जेणेकरून त्याचं नॉलेज अपडेट राहील.
आजची ठळक बातमी.
एवढं
येडशी येथील जनता विद्यालय शिक्षक पालक संघाच्या अध्यक्षपदी चंद्रकांत नलावडे, उपाध्यक्षपदी सतीश इंगळे तर महिला उपाध्यक्षपदी उर्मिला घोळवे यांची नियुक्ती.
तरी सध्या आम्ही करतोय. आणखी काही नवीन नवीन जे काही करता येईल ते सर्व आम्ही करणार आहोत.
येडशी प्रतिनिधी सुभान शेख.
यासाठी आम्हाला तुमचं सहकार्य हवं.
धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक चंद्रकांत नलावडे यांच्या उपस्थितीत आज एकोणतीस जुलै रोजी सोमवारी सकाळी साडेनऊ वाजता शिक्षक पालक संघाची मीटिंगचं आयोजन करण्यात आले होते.
तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे? तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच आहे की आपला पाल्य नियमित शाळेत जातो का, तो शाळेमध्ये लक्ष देतोय का, शाळेचे नियम पाळतोय का आणि नियमित अभ्यासाला बसतोय का, एवढी माफक अपेक्षा आहे.
या मीटिंग प्रसंगी उपस्थित ग्रामस्थ व शिक्षक पालक यावेळी चर्चात्मक निर्णय घेण्यात आला.
तुम्हाला अनेक काम आहे, पण तुम्ही जी कामं करताय ती त्या पाल्यासाठी करताय हे आपण स्वयंस्व विसरतो.
यावेळी नवीन कार्यकारिणीची निवड शिक्षक पालक संघाची करण्यात आली. या प्रसंगी बोलताना शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत नलावडे यांनी मागील इतिवृत्ताचं वाचन केलं आणि नवीन कार्यकारिणीसाठी नवीन सदस्यांना या ठिकाणी पाचारण करत मनोगत व्यक्त करायला सांगितले.
ज्याच्यासाठी काम करतो त्यासाठी थोडासा वेळ मग माता पालक असो किंवा पिता पालक असो यांनी आपल्या पाल्याला दिला पाहिजे. शाळेमध्ये काय चाललंय काय नाही याची सहजता तुम्ही पाल्याकडनं करू शकता. तुम्हाला शाळेचे दरवाजे चोवीस तास उघडे आहेत.
यावेळी जनता विद्यालय शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष अध्यक्षपदी चंद्रकांत नलावडे तर उपाध्यक्षपदी सतीश लक्ष्मण इंगळे तर महिला उपाध्यक्षपदी उर्मिला अनिल घोळवे, पालक सदस्यपदी सुभान शेख, संतोष खुने, उमा उमाकांत जाधव, अशोक गोलवट, शशिकांत भोसले, लिंबराज घो घोंगडे तर महिला सदस्यपदी सौ कोमल क्षीरसागर, सुरेखा नलव नवले, सोनाली पाटील, हर्षदा भंडारे या सर्वांच्या शिक्षक पालक संघावरती नवीन नियुक्ती करण्यात आली.
तुम्हाला काय शाळेमध्ये बदल हवा आहे, काय आवश्यक आहे, काय वाटतं ते तुम्ही अगदी आम्हाला खुल्या मनानं अगदी अधिकाराने सांगा आणि त्यामध्ये आम्ही नक्कीच इम्प्लिमेंट करू. आमचा किंवा आमच्या संस्थेचा किंवा आमच्या मुख्याध्यापकांचा एकमेव आणि एकमेव उद्देश ध्येय आहे की माझा विद्यार्थी घडला पाहिजे, माझी शाळा घडली पाहिजे. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं एक मुद्दा आहे तो आहे शिस्त.
यावेळी पालक शिक्षक मेळावा प्रसंगी मुख्याध्यापक चंद्रकांत नलावडे यांनी मनोगत व्यक्त केले.
हेतू स्वयं असावी, परंतु विद्यार्थ्याला स्वयंशिस्त लावण्याचा आम्ही प्रयत्न करतो, पण शिस्त ही घरातूनही असावी, विद्यार्थ्यामध्ये नम्रता असावी, त्याने सर्व याच्यात सहभागी व्हावं, त्याला प्रोत्साहन तुम्ही करा आम्हाला, जेणेकरून त्याचं नॉलेज अपडेट राहील.
उपमुख्याध्यापक पांडुरंग कांबळे, पर्यवेक्षक हनुमंत चव्हाण, शिक्षक जय जयप्रकाश कोरे आदीसह सर्व शिक्षक शिक्षिका.
एवढं तरी सध्या आम्ही करतोय. आणखी काही नवीन नवीन जे काही करता येईल ते सर्व आम्ही करणार आहोत. यासाठी आम्हाला तुमचं सहकार्य हवं. तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे? तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच आहे की आपला पाल्य नियमित शाळेत जातो का, तो शाळेमध्ये लक्ष देतोय का, शाळेचे नियम पाळतोय का.